सर्वोच्च न्यायालयाने आज एस सी एस टी आरक्षणासंदर्भात एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Dr Nitin Raut आहेत. अ, sir, S C S T आरक्षणामध्ये सब कॅटेगरायझेशन, उपवर्गीकरण करण्याची परवानगी देता येईल, राज्यांना ते करता येईल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. याला या निर्णयाकडे कसं पाहता आणि याचे सामाजिक राजकीय परिणामांकडे कसं पाहता?
मला यासंबंधी एवढंच समजतं की ज्या वेळेला भारतीय राज्यघटनेची रचना सुरू होती त्यावेळेला एस सी एस टी या कॅटेगरींबद्दल चर्चा खूप झाली आणि त्यामध्ये हजारो वर्ष जो समाज सामाजिकदृष्ट्या खितपत पडलेला आहे, ज्यांना समाजाच्या इतर वर्गांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून जगण्याचा आणि वावरण्याचा अधिकार प्राप्त नव्हता, अशांना या आरक्षणाच्या माध्यमातून हे सवलती देण्यात आल्या. आणि आज जेव्हा आपण या ठिकाणी सब कॅटेगरायझेशनची गोष्ट या ठिकाणी करतो आणि Supreme court याच्यावरती जेव्हा भाष्य करतं, तर खऱ्या अर्थानं हे तपासलं पा गेलं पाहिजे की हे जे एस सी आणि एस टीचे वर्ग आहेत हे समरूप वर्ग असे तयार करण्यात आलेले होते आणि समरूप वर्ग तयार करून एक सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवण्यात आला आणि त्याच्यातनं याला ॲड्रेस करायची गरज होती. हे मी मानतो की काही समाज यामधला जो असेल तो समाज पुढं गेला नसेल, काही समाज पुढं गेले असतील आणि त्यामध्ये ते मागे पडण्याचं चित्र असू शकतं. परंतु हे असताना या ठिकाणी केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं यासंबंधी पुरेसा विचार करून त्याचा सर्वे यापूर्वी केला आहे का? सर्वे करून या जातीचे किती लोक माघार प, प, मागे पडलेले आहेत, ते प्रोग्रेसमध्ये येऊ शकले नाही किंवा देशाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकले नाही, तर असा कोणता वर्ग आहे? आणि राज्य सरकारला अधिकार आहेत म्हणजे राज्य सरकारने याच्यापूर्वी कॅटेगरायझेशन केलेलं आहे ना, काही हे काही नवीन नाही आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात मातंग समाजाच्या महामंडळं वेगळे आहेत, त्यांच्या कॅटेगरीच्या बद्दल नेहमी चर्चा होत असते, चर्मकारांबद्दल चर्चा होत असते, परंतु वा वाल्मिकी समाजाबद्दल चर्चा होत नाही. तर काही दृष्टिकोनात त्यांनी कॅटेगरायझेशन केलं. बिहारमध्ये सुद्धा तुम्ही महादलित दलित अशी त्यांनी त्या ठिकाणी कॅटेगरी केलेली आहे. तर काही अंशी काही राज्य सरकार या ठिकाणी पुढाकार घेऊन काम करताना दिसतात, परंतु असा सर्वकष निर्णय या ठिकाणी घ्यायची गरजच का वाटली आजच्या घटकेला सुप्रीम कोर्टाला, हा माझा या ठिकाणी प्रश्न उद्भवतो आहे.
तर महाराष्ट्राचा जर आपण विचार केला आणि आपण म्हणताय की काही जाती थोड्या पुढे गेल्या असतील, काही जाती मागे राहिल्या असतील, तर महाराष्ट्रामध्ये तशी स्थिती दिसतंय का आणि सब कॅटेगरायझेशन केला पाहिजे का? आणि करताना राज्य सरकारने आधी सर्व आकडे गोळा करणं, सर्वेक्षण करणं हे आवश्यक वाटते का?
एक लक्षात घ्या की ज्या वेळेला बाबासाहेबांनी संविधान दिलं त्यावेळेला त्या ठिकाणी ते बोलून गेलेत की या संविधानाच्या माध्यमातून आपणाला राजकीय सत्ता प्राप्त करता येईल, आपल्याला अधिकार, राजकीय अधिकार मिळतील, परंतु त्याचं परिवेशान, त्याचा परिणाम हा खाली जाऊन सामाजिक स्थितीवरती आणि आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी आणि त्याच्यात समानता आणण्यासाठी जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत ते राज्यघटना योग्य ठरणार नाही. तर अशा वेळेला या ठिकाणी प्रश्न असा उद्भवतो की बाबासाहेबांनी त्या काळात सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. काही समाजातले लोक शिक्षण घेऊन पुढे गेलेले त्या ठिकाणी दिसतात. शिक्षणात पुढे गेल्यामुळं त्यांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळालं, त्यामुळं त्यांना इतर व्यवसायांमध्ये जाता आलं आणि त्याच्यात त्यांचं समाजाच्या इतर वर्गाच्या बरोबरीने ते उभे ठाकलेत. काही वर्ग त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारांना आत्मसात केलं नसेल, त्यांच्यात जागरूकता निर्माण करण्यासाठी राज्य शासनाने पावलं उचलायला पाहिजे होती. जसं की उदाहरणादाखल सांगायला झालं तर आज मला वाटतं अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्यांना नमन करून मला सांगावंसं वाटतं की बाबासाहेबांचे हेच विचार त्यांनी आपल्या भाषणातनं, आपल्या पोवाड्यातनं, आपल्या शायरीमधून त्यांनी मातंग समाजाला आणि इतर समाजाला सांगितली, त्यामुळं मातंग समाजही पुढं आलेला आहे. तर हे एक जागरूकता आणण्याचं तंत्र असतं, त्यामुळं एखादा समाज मागे पडू शकतो, परंतु स्पर्धा त्या ठिकाणी होत नसते, स्पर्धेचा विचारच नाही त्या ठिकाणी, कारण स्पर्धा ऑलरेडी असते. आरक्षणासाठी स्पर्धा असते, नोकऱ्यांसाठी स्पर्धा असते, शिष्यवृत्तीसाठी स्पर्धा असते. असं नव्हे की या समाजाचं पॉप्युलेशन जास्त आहे किंवा लोकसंख्या जास्त आहे म्हणून त्या समाजाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळतं, अशातला प्रकार नाही. त्यामुळं या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला सांगितलं पाहिजे की या संबंधाने त्यांनी सर्वकष खाली जाऊन खालच्या स्तरावरून स्पर्धा त्या ठिकाणी सर्वे केला पाहिजे, सर्वे करून ती आकडेवारी बाहेर काढली पाहिजे आणि त्या वर्गासाठी एस सी एस टी कॅटेगरीच्या अंतर्गत जर काही चांगलं करता येणं शक्य असेल तर केलं पाहिजे.
म्हणजे सब कॅटेगरायझेशन करण्याच्या आधी सर्वे करणं, कोणत्या जातीचे किती लोक शिक्षित आहे, कोणत्या जातीचे किती लोक नोकऱ्यांमध्ये आहे, आरक्षणाचा लाभ घेते, हे सर्वे झाल्यानंतर सब कॅटेगरायझेशन राज्यांनी करायला हवं.
अर्थातच त्याचीच आवश्यकता आहे मुळा <clears throat> मुळामध्ये. आणि देशामध्ये आज जेता जेव्हा जातीय जनगणनेची मागणी होत आहे तर ती जातीय जनगणनेची मागणीच याच्यामधून होत आहे.
मूळ कारण तेच आहे की जातीय गणना जनगणना का करायला पाहिजे, तर हा जो वर्ग आहे, जो वंचित झालेला वर्ग आहे, त्या वंचित वर्गाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून जातीय गणना जनगणना या देशामध्ये आवश्यक आहे असं मी समजतो.
आपण हेही म्हणालात की आता या निर्णयाची काही गरज नव्हती, हा निर्णय का घेण्यात आला? सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित होता, कधी ना कधी त्याचा निर्णय येणारच होता. टायमिंगबद्दल आपल्याला शंका वाटते का आणि का वाटते?
मला तरी या ठिकाणी वाटतं की कुठेतरी केंद्र सरकारचा यामध्ये अंकुश असला पाहिजे, कारण भारतीय राज्यघटनेच्या विचारावरून मागच्या ज्या निवडणुका झाल्यात, संविधान बदलवासंबंधीची जी भाषा बोलली गेली त्याच्या विरुद्ध जेव्हा देशाने मतदान केलं, अशा वेळेला अशा प्रकारचे विषय यापुढे आणून, आणि तेही ज्यावेळेला संसदेमध्ये जातीय जनगणनेची चर्चा होते, ज्यावेळेला संसदेमध्ये सत्ताधारी पक्ष हा विरोधी पक्ष नेत्याला त्याची जात विचारतो आणि त्या ठिकाणी मनुवादाचं त्या ठिकाणी पुष्टीकरण करतो आणि त्याला देशाचे पंतप्रधान हे समर्थन देतात, अशा वेळेला हा निर्णय कुठेतरी राजकीय निर्णयासारखा मला या ठिकाणी दिसतो आहे,
निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा असला तरी आपल्याला राजकीय हस्तक्षेप केंद्राने केला आहे असा वाटतंय, असा आरोप आहे.
असं मला त्या ठिकाणी जाणवत आहे. एकंदर जी स्थिती या ठिकाणी निर्माण झाली की एकीकडे केंद्रातली भाजप सरकार म्हणते की संविधानामुळं आम्ही या ठिकाणी पराभूत झालो, दुसरीकडे मनुस्मृतीचं समर्थन केलं जाते जाती विचारून, तिसरीकडे जातीय जनगणनेवर काही भाष्य करत नाही, अशा वेळेला हा निर्णय येणं याचा कुठेतरी अंतर्गत संबंध असला पाहिजे असं मला या ठिकाणी जाणवत आहे.
तर एक मोठा आरोप जे आहे ते Dr Nitin Raut करतायत. जरी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला असला तरी त्या निर्णयाच्या टायमिंगबद्दल त्यांना साशंकता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलण्यासंदर्भातला जो विषय होता तो विद्यमान सत्ताधाऱ्यांना अडचणीचा ठरला आणि कदाचित त्यामुळे या संदर्भातला निर्णय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित प्रकरणाचा आणून त्या संदर्भात काही राजकीय डाव खेळला जात आहे का, अशी एक शंका Dr Nitin Raut व्यक्त करतायत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, Abpmaza, नागपूर.
Abpmaza, उघडा डोळे, बघा नीट.